वीस वर्ष परंपरेची आणि वीस वर्ष अभिमानाची, साजरी करूया दहीहंडी संकल्प प्रतिष्ठानची, अशा घोषवाक्यांमध्ये संकल्प प्रतिष्ठाननं दहीहंडी उत्सव आयोजित केलाय. संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीसचं यंदाचं हे विसावं वर्ष आहे. ठाण्यातील शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक यांनी हा संकल्प दहीहंडी उत्सव आयोजित केलाय. त्याचबरोबर जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. ठाणे आणि मुंबई उपनगरामध्ये सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावेल आणि सलामी देईल त्या पथकाला अकरा लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. तसंच नऊ थर लावणाऱ्या पथकासह लाखोंची बक्षिसं सुद्धा या पथकाला दिली जातील. या भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंड्यांचा थरार हा पाहता येणार आहे. एक हंडी ठाण्यातील पथकांसाठी तर दुसरी दहीहंडी ही मुंबईतील पथकांसाठी असणार आहे. तिसरी हंडी ही विशेष मुंबई ठाणे येथील महिला दहीहंडी पथकांसाठी असेल. यावर्षी देशाची राजधानी दिल्ली येथून खास कलाविष्कार सादर करण्यासाठी कलाकार संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. महायुती सरकारनं दहीहंडी उत्सव या परंपरेला आता साहसी खेळाचा दर्जा दिलाय. या दूरदृष्टीपूर्ण निर्णयाबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच महायुती सरकारचे समस्त गोविंदा पथकांकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार आयोजक रवींद्र फाटक यांनी मानले. त्याचबरोबर सेफ्टी किट आणि जॅकेट तसंच सेफ्टी रोप, हेल्मेट यासहित सुरक्षेकरता आणि वैद्यकीय उपचाराकरता उपयुक्त अशा उपाययोजना केल्या आहेत. तर हास्यजत्रेतील टीममधील दिगंबर नाईक आणि आमिर हडकर हे सहभागी होणार आहेत. तर सेलिब्रिटी दहीहंडी चेतना भट सुद्धा फोडणार आहे.
संकल्प प्रतिष्ठान वीस वर्ष या चौकामध्ये दहीहंडी उत्सव साजरा करत असतो. मला वाटतं हळूहळू करत करत हा संकल्प अख्ख्या देशामध्ये, जगामध्ये आपल्या माध्यमातून पोहोचलाच आहे. पण मी खास करून सर्व गोविंदांचं मनापासून अभिनंदन करेल की मला वाटतं दरवर्षी गोविंदा अडीचशे ते तीनशे लोक या मंडळाला भेट देत असतात आणि गेल्या वर्षी आपण दरवर्षी विक्रम तर करत असतात, नऊ तर लागतच असतात आणि या माध्यमातून सरकारने पण या खेळाला शासकीय दर्जा दिल्यामुळे मोठ्या परिस्थितीमध्ये लोक या गोविंदामध्ये सहभागी होत असतात आणि चांगले चांगले गोविंदा या टायमाला बघायला मिळण्याची इच्छा आहे.